नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सुवर्णा मगर आपल्या सर्वांचं Spardhabhyas या यूट्यूब चॅनलवरती स्वागत करते. विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण महाराष्ट्र विशेष हा घटक अभ्यासणार आहोत. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण जानेवारी ते मार्च 2025 या 3 महिन्यामधील जे महाराष्ट्रामधील चालू घडामोडीच्या घटना घडलेल्या आहेत या सर्व चालू घडामोडी आज आपण अभ्यासणार आहोत. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. फर्स्ट क्वेश्चन आहे, जानेवारी 2025 मध्ये महाराष्ट्र राज्याचे जमावबंदी आयुक्तपदी कोणाची नियुक्ती करण्यात आली? तर याचे योग्य उत्तर आहे डॉक्टर सुहास दिवसे. कोणते राज्य सरकार वाचन संस्कृती उपक्रम राबवणार आहे? तर महाराष्ट्र राज्य सरकार राबवणार आहे बघा. आणि कालावधी काय असणार आहे? तर 1 ते 15 जानेवारी या कालावधीत वाचन संकल्प महाराष्ट्राचा हा उपक्रम दरवर्षी राबवण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे. महाराष्ट्रात बालिका दिवस कधी साजरा केला जातो? तर 3 जानेवारी रोजी. 8 जानेवारी 2025 रोजी महाराष्ट्रातील कोणत्या ठिकाणी महिलांसाठी भारतातील पहिले फिरते स्नानगृह सुरू करण्यात आले आहे? कांदिवली या ठिकाणी सुरू करण्यात आलेले आहे. आणि ही जी पहिले फिरते स्नानगृह महिलांसाठी सुरू करण्यात आलेली आहे ही संकल्पना कोणाची आहे? तर कॅबिनेट मंत्री मंगलप्रभात लोढा यांची. पहिल्या खो खो विश्वचषकात भारताच्या महिला संघाचे कर्णधार म्हणून कोणाची निवड करण्यात आली? तर प्रियंका इंगळे याची बीडची खेळाडू आहे. तर बघा, पुरुष संघाचा कर्णधारही महाराष्ट्रातील होता, तर त्याचे नाव काय होते तुम्ही कमेंट करून नक्की सांगा. पुण्याचा खेळाडू होता तो. पद्मपाणी जीवनगौरव पुरस्कार 2025 ने कोणाला सन्मानित करण्यात आले? साई परांजपे यांना. जानेवारी 2025 मध्ये महाराष्ट्राच्या अपंग कल्याण अभियानाच्या अध्यक्षपदाचा राजीनामा कोणी दिला? बच्चू कडू यांनी दिलेला आहे आणि ते प्रहार संघटनेचे अध्यक्ष आणि माजी आमदार होते. नेक्स्ट आहे, वेदनारहित इंजेक्शनसाठी कोणत्या संस्थेने सुईमुक्त शॉक वेव्ह सिरिंज विकसित केली आहे? तर IIT Mumbai. British एम्पायरच्या न्यू इयर ऑनर्स यादीमधील Commander of the Order of the British Empire हा प्रतिष्ठेचा सन्मान मिळालेल्या लीना नायर महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्याचे आहेत? तर कोल्हापूर जिल्ह्याचे आहेत. मृदा प्रदूषणाचा सामना करण्यासाठी आणि शेतीला चालना देण्यासाठी कोणत्या संस्थेने जीवाणू विकसित केले आहेत? तर IIT बॉम्बेने विकसित केलेले आहेत. 2024 साठी महाराष्ट्रातील किती खेळाडूंना अर्जुन पुरस्काराने सन्मानित करण्यात आले आहे? तर एकूण 2 खेळाडूंना, स्वप्नील कुसळे आणि सचिन खिलारी. जानेवारी 2025 मध्ये महाराष्ट्र राज्याचे वन विभागाचे अप्पर मुख्य सचिवपदी कोणाची नियुक्ती करण्यात आली? मिलिंद म्हैसकर यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. टिनिटसच्या निदानासाठी कोणत्या संस्थेने एक उपकरण विकसित केले आहे? IIT बॉम्बेने विकसित केलेले आहे. हा टिनिटस ही अशी स्थिती आहे ज्यामध्ये एखाद्या व्यक्तीला कोणत्याही बाह्य आवाजाशिवाय आवाज ऐकू येतात. नेक्स्ट आहे, Third Eye Asian Film Festival 2025 कोठे आयोजित करण्यात आले? मुंबई या ठिकाणी आयोजित करण्यात आले.
जानेवारी 2025मध्ये महाराष्ट्र राज्य पर्यटन विभागाच्या सचिवपदी कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? अतुल पाटणे यांची. जानेवारी 2025मध्ये कोणत्या स्टार्टअपने आयुर्वेद अभ्यासकांसाठी AI आधारित पल्स डायग्नोस्टिक टूल नाडी तारंगिणी विकसित केले आहे? तर अत्रे इनोव्हेशनने हे विकसित केलेले आहे. अत्रे इनोव्हेशन हे अनिरुद्ध जोशी यांचे आहे आणि ते पुणे या ठिकाणी आहे. तर अत्रे इनोव्हेशन यांनी AI आधारित पल्स डायग्नोस्टिक टूल नाडी तरंगिणी विकसित केलेली आहे. हे पहिले AI आधारित पल्स डायग्नोस्टिक टूल आहे. 2023 या वर्षासाठीचा यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठतर्फे दिला जाणारा राष्ट्रीय पुरस्कार कोणाला जाहीर झाला आहे? नीलिम कुमार यांना, आसामी लेखक आहेत ते. जानेवारी 2025मध्ये HMPV विषाणूमुळे होणाऱ्या आजारांचा प्रतिबंध करण्यासाठी महाराष्ट्राच्या वैद्यकीय शिक्षण विभागाने टास्क फोर्सची स्थापना केली आहे. त्याच्या अध्यक्षपदी कोणाची नियुक्ती करण्यात आली? डॉक्टर पल्लवी सापळे यांची. तसेच 7 सदस्य होते या टास्क फोर्समध्ये. 10वा अजंठा वेरूळ आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सव कोणत्या राज्यात आयोजित करण्यात आला? तर महाराष्ट्रामध्ये छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी 15 ते 19 जानेवारी 2025 दरम्यान. 15 जानेवारी 2025 रोजी INS Surat, INS Nilgiri आणि INS वाघशीरचे उद्घाटन कोठे झाले? तर मुंबई या ठिकाणी झालेले आहे. 13 जानेवारी 2025 रोजी उद्योजकता विकास परिषदेचे आयोजन कोठे करण्यात आले? महाराष्ट्रातील पुणे या ठिकाणी करण्यात आले. याची थीम होती उद्योजकांचे सक्षमीकरण, पशुधन अर्थव्यवस्था बदलणे. नेक्स्ट आहे, जानेवारी 2025मध्ये मुंबई उच्च न्यायालयाच्या मुख्य न्यायमूर्तीपदी कोणाची नियुक्ती करण्यात आली? तर आलोक आराध्य यांची. जानेवारी 2025मध्ये अवैध शस्त्र प्रतिबंधासाठी कोणाच्या अध्यक्षतेखाली महाराष्ट्र राज्य शासनाने समिती स्थापन केली आहे? मुख्य सचिवांच्या अध्यक्षतेखाली स्थापन केलेली आहे. यामध्ये 4 सदस्य आहेत. जानेवारी 2025मध्ये कोल्ड प्ले हा आंतरराष्ट्रीय संगीत कार्यक्रम कोणत्या ठिकाणी आयोजित करण्यात आला? तर मुंबई या ठिकाणी. महाराष्ट्रातील बाजार समितीचा अभ्यास करण्यासाठी आणि बदल सुचवण्यासाठी कोणाच्या अध्यक्षतेखाली समिती नेमली आहे? उमाकांत दांगट यांच्या. नेक्स्ट आहे, जानेवारी 2025मध्ये महाराष्ट्र राज्याचे नवीन निवडणूक आयुक्त म्हणून कोणाची निवड करण्यात आली आहे? तर बघा, दिनेश टी वाघमारे यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. जानेवारी 2025मध्ये महाराष्ट्र शासनाने भोन येथील स्तूप राज्य संरक्षित स्मारक म्हणून घोषित केले आहे. हे ठिकाण कोणत्या जिल्ह्यात आहे? बुलढाणा या ठिकाणी आहे हे. दावोस येथील वर्ल्ड इकॉनॉमिक फोरम 2025मध्ये महाराष्ट्राने किती किमतीचे सामंजस्य करार केले? एकूण 6.25 लाख कोटी रुपयांचे. विधानसभेत सलग 9 वेळा आमदार म्हणून निवडून आलेले आमदार कालिदास कोळंबकर यांचा वर्ल्ड रेकॉर्ड बुक ऑफ इंडियामध्ये नोंद करण्यात आली आहे. ते कोणत्या मतदारसंघातून निवडून आले? वडाळा मतदारसंघातून निवडून आलेले आहेत ते.
20व्या टाटा मुंबई मॅरेथॉन 2025च्या एलिट शर्यतीत बरहान टेस्पेने पुरुष गटात विजेतेपद पटकावले आहे. तो कोणत्या देशाचा आहे? एरिट्रिया या देशाचा आहे तो. महिलांमध्ये जॉयस चेपकेमोई टेली हिने जिंकलेली आहे. ती केनिया या देशाची धावपटू आहे. अखिल मराठा फेडरेशनचा the great Maratha पुरस्कार कोणाला देण्यात आला? एकनाथ शिंदे आणि नारायण राणे यांना. जानेवारी 2025मध्ये AI धोरण विकसित करणारे पहिले राज्य कोणते ठरले आहे? महाराष्ट्र हे राज्य ठरलेले आहे. तर महाराष्ट्र सरकारने AI धोरणाचा मसुदा तयार करण्यासाठी 16 सदस्यांची समिती स्थापन केलेली आहे. महाराष्ट्रातील प्रत्येक जिल्ह्यात मुख्यमंत्री सहाय्यता निधी कक्ष स्थापन करण्यात येणार असून हा कक्ष कोणत्या कार्यालयात असणार आहे? जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये असणार आहे हा. 17 जानेवारी 2025 रोजी भारतातील पहिल्या प्रकारचे CSIR mega innovation complex कोठे स्थापन करण्यात आले आहे? मुंबई या ठिकाणी. राज्याचे कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांनी शेती संदर्भातील सर्व लाभांच्या योजनेसाठी कोणते पोर्टल सुरू करण्यात येणार असल्याचे सांगितले आहे? अजित पोर्टल. राज्य सरकारच्या मराठी भाषा विभागातर्फे कोणत्या ठिकाणी विश्व मराठी संमेलन 2025चे आयोजन करण्यात आले? पुणे या ठिकाणी. आवृत्ती होती तिसरी, कालावधी होती 31 जानेवारी ते 2 फेब्रुवारी. जानेवारी 2025मध्ये महाराष्ट्र मुख्यमंत्री सहाय्यता निधीसाठी किती सदस्यांची समिती स्थापन करण्यात आली आहे? तर एकूण 20 सदस्यांची समिती स्थापन करण्यात आलेली आहे. या समितीमध्ये संचालक वैद्यकीय शिक्षण आणि संशोधन संचालनालय मुंबई हे अध्यक्ष असणार आहेत. म्हणजेच बघा, वैद्यकीय शिक्षण आणि संशोधन संचालनालय मुंबई याचे संचालक हे या समितीचे अध्यक्ष असणार आहेत. 67व्या महाराष्ट्र केसरी स्पर्धेचा विजेता कोण ठरला? पृथ्वीराज मोहाळ हा ठरलेला आहे. महाराष्ट्र केसरी स्पर्धा 2025 आवृत्ती होती 67वी, ठिकाण अहिल्यानगर, कालावधी होता 29 जानेवारी ते 2 फेब्रुवारी. विजेता ठरलेला आहे पुण्याचा खेळाडू पृथ्वीराज मोहाळ आणि उपविजेता राहिलेला आहे महेंद्र गायकवाड, सोलापूर. नेक्स्ट आहे 4 फेब्रुवारी 2025 रोजी महाराष्ट्र राज्य खादी व ग्रामोद्योग यांच्या पुढाकाराने राज्यात कोठे पहिल्या मधुबन हनी पार्कचे उद्घाटन करण्यात आले? महाबळेश्वर या ठिकाणी. तर बघा, मुंबईतील राजीव गांधी राष्ट्रीय उद्यान बोरवली या ठिकाणी दुसरा मधुबन हनी पार्क स्थापन करण्यात येणार आहे. पहिला महाबळेश्वर या ठिकाणी आणि दुसरा बोरवली या ठिकाणी. फेब्रुवारी 2025 पासून कोणत्या राज्याने केंद्र सरकारच्या कार्यालयांमध्ये मराठी भाषेतून बोलण्याचे अनिवार्य केले आहे? महाराष्ट्र राज्याने केलेले आहे. 1 फेब्रुवारी 2025 रोजी 60 मीटर अडथळा शर्यतीत नवीन राष्ट्रीय विक्रम कोणी केला? तेजस सिरसे याने केलेला आहे. कोणते राज्य नोंदणीकृत स्टार्टअपसह देशात आघाडीवर आहे? महाराष्ट्र. दुसऱ्या क्रमांकावर आहे कर्नाटक आणि तिसऱ्या क्रमांकावर आहे दिल्ली.
भारतातील पहिले AI विद्यापीठ कोणत्या राज्यात स्थापन केले जाईल? तर महाराष्ट्रामध्ये. जानेवारी फेब्रुवारी 2025मध्ये कोणत्या राज्यात गिलेन बॅरे सिंड्रोमच्या रुग्णांमध्ये वाढ झाली आहे? तर महाराष्ट्रामध्ये. 19वे विद्रोही मराठी साहित्य संमेलन 2025 कोठे आयोजित करण्यात आले? छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी. आवृत्ती होती 19वी, कालावधी होता 21 ते 23 फेब्रुवारी 2025. अध्यक्ष होते डॉक्टर अशोक राणा. संमेलनाचा विषय होता संवैधानिक मूल्ये. नेक्स्ट आहे 12 फेब्रुवारी 2025 रोजी पंडित प्रभाकर कारेकर यांचे निधन झाले. ते कोण होते? शास्त्रीय गायक होते ते. पहिला जंगल बेल्स पुरस्कार कोणाला देण्यात आला? भावना मेनन यांना. 18 फेब्रुवारी 2025 रोजी महाराष्ट्र राज्य सरकारच्या मंत्रिमंडळाने कितवा राज्य वित्त आयोग स्थापन करण्यास मंजुरी दिली आहे? तर 6वा वित्त आयोग मंजूर करण्यात आलेला आहे. वित्त आयोगाचा कालावधी असणार आहे 1 एप्रिल 2026 ते 31 मार्च 2031 पर्यंत. फेब्रुवारी 2025मध्ये देशातील पहिली रोड ट्रेन कोठे सुरू करण्यात आली आहे? नागपूर या ठिकाणी. आणि ही ट्रेन वोल्वो ग्रुपने बनवलेली आहे. कोणत्या देशाच्या माकुहारी शहराच्या धर्तीवर वसईजवळ नवे शहर उभे राहणार आहे? जपान. आणि हे जे शहर आहे किंवा हा प्रोजेक्ट आहे याला नाव काय देण्यात येणार आहे? तर प्रोजेक्ट स्मार्ट असे नाव देण्यात आलेले आहे. यासाठी जपान हा देश सहाय्य करणार आहे. जपानमधील माकुहारी शहराच्या धर्तीवरच हे शहर वसवण्यात येणार आहे. देशातील पहिला 3D printed बंगला कोठे तयार करण्यात आला आहे? पुणे या ठिकाणी. चेन्नईतील डीप टेक स्टार्टअप टॉस्टाने तयार केलेला आहे हा. 19 फेब्रुवारी 2025 रोजी छत्रपती शिवाजी महाराजांची कितवी जयंती साजरी करण्यात आली? 395वी. 98वे अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन कोठे आयोजित करण्यात आले? नवी दिल्ली या ठिकाणी. कालावधी होता 21 ते 23 फेब्रुवारी. अध्यक्ष होत्या डॉक्टर तारा भवाळकर आणि स्वागत अध्यक्ष होते शरद पवार. 9वा आशिया आर्थिक संवाद 2025 कोठे आयोजित करण्यात आला? पुणे या ठिकाणी. कालावधी होता 20 ते 22 फेब्रुवारी. विषय होता विखंडनाच्या युगात आर्थिक लवचिकता आणि पुनरुत्थान. 17 फेब्रुवारी 2025 रोजी मुंबईत सूक्ष्म, लघु आणि मध्यम उद्योगांना चालना देण्यासाठी MSME साठी म्युच्युअल पत हमी योजना कोणी सुरू केली? निर्मला सीतारामन यांनी सुरू केलेली आहे. 22 फेब्रुवारी 2025 रोजी पश्चिम प्रादेशिक परिषदेची 27वी बैठक कोठे झाली? महाराष्ट्रातील पुणे या ठिकाणी झालेली आहे. मराठी भाषा गौरव दिन कधी साजरा करण्यात येतो? 27 फेब्रुवारी रोजी. फेब्रुवारी 2025मध्ये पुणे जिल्ह्यातील पहिले आदिवासी गिर्यारोहक निखिल कोकाटे यांनी कोणत्या देशातील शिखर किलीमांजारो यशस्वीपणे पार केले आहे? आफ्रिका. 19 फेब्रुवारी 2025 रोजी मिलिंद रेगे यांचे निधन झाले. ते कोणत्या खेळाशी संबंधित होते? क्रिकेट या खेळाशी संबंधित होते. ते मुंबईचे माजी कर्णधार आणि निवडकर्ता होते. भारतातील पहिले अंडर वॉटर संग्रहालय आणि कृत्रिम रीफ कोणत्या राज्यात बांधण्यात येणार आहे? महाराष्ट्रात बांधण्यात येणार आहे. महाराष्ट्रातील सिंधुदुर्ग या ठिकाणी.
प्रधानमंत्री सूक्ष्म अन्न प्रक्रिया उद्योग योजनेच्या अंमलबजावणीत कोणते राज्य अव्वल ठरले आहे? तर महाराष्ट्र राज्य अव्वल ठरलेले आहे. दुसऱ्या क्रमांकावरती आहे बिहार, तिसऱ्या क्रमांकावरती आहे उत्तर प्रदेश. प्रकल्प मंजुरीमध्ये छत्रपती संभाजीनगर जिल्हा प्रथम क्रमांकावर, अहिल्यानगर द्वितीय क्रमांकावर आणि सांगली जिल्हा हा तिसऱ्या क्रमांकावर आहे. महाराष्ट्र ओपनचे पुरुष एकेरीचे विजेतेपद कोणी जिंकले? डेलिबोर सुवरसिना, चेक प्रजासत्ताकचा खेळाडू आहे. दुहेरीचे विजेतेपद जीवन नेतुचिझियान आणि विजय सुंदर प्रशांत, भारत. 27 फेब्रुवारी 2025 रोजी भारत कॉलिंग कॉन्फरन्स 2025चे आयोजन कोठे करण्यात आले? मुंबई या ठिकाणी. अलीकडेच कोणत्या राज्याने 14 वर्षांपर्यंतच्या मुलींना मोफत कॅन्सरची लस देण्याची घोषणा केली आहे? महाराष्ट्र राज्याने केलेली आहे. गर्भाशयाच्या मुखाचा कॅन्सर न होण्यासाठी किंवा त्या कॅन्सरवरती हे लस देण्यात येणार आहे. 17 मार्च 2025 रोजी महाराष्ट्रात छत्रपती शिवाजी महाराजांना समर्पित असलेल्या पहिल्या मंदिराचे उद्घाटन कोठे करण्यात आले? ठाणे जिल्ह्यातील भिवंडी या ठिकाणी. याची डिझाईन विजयकुमार पाटील यांनी तयार केलेली आहे. मूर्ती 6.5 फूट आहे आणि मूर्तिकार आहेत शिल्पकार अरुण योगीराज. TIE Mumbai hall of fame पुरस्कार कोणाला देण्यात आला आहे? देवेंद्र फडणवीस यांना. 19वा महाराष्ट्र भूषण पुरस्कार 2024 कोणाला देण्यात येणार आहे? राम सुतार यांना, शिल्पकार आहेत ते. महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यात बगाड रथयात्रा उत्सव साजरा केला जातो? सातारा जिल्हा. सातारा जिल्ह्यातील वाई तालुक्यातील बावधन या ठिकाणी ही रथयात्रा उत्सव साजरा केला जातो. अमरावती विमानतळ कोणत्या राज्यात आहे ज्याला नागरी विमान वाहतूक महासंचालनालयाने उड्डाण संचालनासाठी परवाना दिला आहे? तर महाराष्ट्र. अमरावती बेलोरा या ठिकाणी आहे हे अमरावती विमानतळ. देशातील पहिली ई ऑटो टॅक्सी कोठे धावणार आहे? मुंबईमध्ये. महाराष्ट्र राज्याच्या विधानसभेत कोणाला भारतरत्न पुरस्काराने सन्मानित करावे असा ठराव मंजूर करण्यात आला आहे? महात्मा ज्योतिराव फुले आणि सावित्रीबाई फुले यांना. महाराष्ट्र राज्याच्या विधानसभेच्या उपाध्यक्षपदी कोणाची निवड झाली आहे? अण्णा बनसोडे यांची. तर ते 22वे उपाध्यक्ष झालेले आहेत आणि पुणे जिल्ह्यातील पिंपरी विधानसभा मतदारसंघाचे ते आमदार आहेत. FATF खाजगी क्षेत्र सहकार्य मंच 2025ची वार्षिक बैठक कोठे आयोजित करण्यात आली? मुंबई या ठिकाणी. आणि या बैठकीचे कालावधी होता बघा 25 ते 27 मार्च आणि बैठकीचे अध्यक्षस्थान भूषवलेले आहे RBI governor Sanjay Malhotra यांनी. इलेक्ट्रिक वाहनांना चार्जिंगची सुविधा पुरवण्यात कोणते राज्य प्रथम क्रमांकावर आहे? महाराष्ट्र राज्य. मार्च 2025मध्ये महाराष्ट्र विधिमंडळाच्या लोकलेखा समितीच्या अध्यक्षपदी कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? विजय वडेट्टीवार यांची. मार्च 2025मध्ये महाराष्ट्र राज्य सरकारने कोणत्या जिल्ह्यातील त्र्यंबकेश्वर देवस्थानला अवर्ग तीर्थक्षेत्राचा दर्जा दिला आहे? तर नाशिक.
नेक्स्ट आहे, भारतीय स्वदेशी बनावटीचे लुक ॲप सर्च इंजिन कोणत्या ठिकाणच्या आयरन्स ग्रुप ऑफ कंपनीने बनवले आहे? पुणे. खेलो इंडिया पॅरा गेम्समध्ये महाराष्ट्र राज्याने कितवे स्थान पटकावले आहे? पाचवे स्थान पटकावलेले आहे. तर महाराष्ट्राने एकूण 43 पदके मिळवलेली आहेत खेलो इंडिया पॅरा गेम्स 2025मध्ये. मार्च 2025मध्ये महाराष्ट्र राज्याच्या मुख्य माहिती आयुक्तपदी कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? राहुल पांडे यांची. कोणते राज्य सर्वोत्तम वित्तीय व्यवस्थापनाच्या बाबतीत देशात अव्वल ठरले आहे? महाराष्ट्र आणि गुजरात. जागतिक ॲथलेटिक्स संघटनेने कोणत्या भारतीय महिला ॲथलेटवर बंदी घातली आहे? अर्चना जाधव. तर ती धावपटू आहे आणि तिला 4 वर्षांची बंदी घालण्यात आलेली आहे. श्री संत तुकाराम महाराज पुरस्कार कोणाला प्रदान करण्यात आला आहे? एकनाथ शिंदे यांना. वारकरी साहित्य परिषदेचे 13वे मराठी संत साहित्य वारकरी संमेलन कोठे होणार आहे? शिर्डी या ठिकाणी. देहूमध्ये कोणत्या संताच्या जगातील सर्वात मोठ्या पगडीचे अनावरण करण्यात आलेले आहे? संत तुकाराम यांच्या. महाराष्ट्रात कोणता दिन अभिजात मराठी भाषा सन्मान दिन म्हणून साजरा करण्यात येणार आहे? 3 ऑक्टोबर. वर्धा येथील महात्मा गांधी आंतरराष्ट्रीय हिंदी विद्यापीठाच्या पहिल्या महिला कुलगुरू म्हणून कोणाची नियुक्ती झाली आहे? कुमुद शर्मा यांची. साहित्य अकादमीचा सन 2024चा मराठीसाठी अनुवाद पुरस्कार कोणाला जाहीर झाला आहे? सुदर्शन आठवले यांना. कोणत्या राज्याने छत्रपती शिवाजी महाराजांचे छायाचित्र असलेले रुपे कार्डचे अनावरण केलेले आहे? तर महाराष्ट्राने. महाराष्ट्र इन्स्टिट्यूशन फॉर ट्रान्सफॉर्मेशन मित्र संस्थेच्या उपाध्यक्षपदी खालीलपैकी कोणाची निवड झालेली आहे बघा? अविनाश जाधव यांची. कोणत्या राज्याचे सरकार मीडिया मॉनिटरिंग सेंटर सुरू करणार आहे? महाराष्ट्र. देशात महिला स्टार्टअपमध्ये कोणते राज्य प्रथम क्रमांकावर आहे? महाराष्ट्र राज्य प्रथम क्रमांकावरती आहे. महाराष्ट्र सरकारचा पहिला छत्रपती संभाजी महाराज राज्य प्रेरणागीत पुरस्कार कोणाला जाहीर झाला आहे? स्वातंत्र्यवीर सावरकर यांना. तर त्यांच्या अनादि मी अनंत मी या गीताला हा पुरस्कार देण्यात आलेला आहे. महाराष्ट्राचा आर्थिक पाहणी अहवाल 2024-25 विधिमंडळात कोणी सादर केला? अजित पवार यांनी सादर केलेला आहे. महाराष्ट्राचा आर्थिक पाहणी अहवाल 2024-25 विधिमंडळात कधी सादर करण्यात आला? 7 मार्च 2025 रोजी. आर्थिक पाहणी अहवाल 2024-25 नुसार महाराष्ट्राचा विकास दर किती टक्के राहण्याचा अंदाज वर्तवण्यात आला आहे? 7.3%. आर्थिक पाहणी अहवाल 2024-25 नुसार महाराष्ट्राचा कृषी क्षेत्राचा विकास दर किती टक्के राहण्याचा अंदाज वर्तवण्यात आलेला आहे? 8.7%. बघा, आर्थिक पाहणी अहवाल 2024-25 नुसार महाराष्ट्राच्या दरडोई उत्पादनात 2,78,000 रुपयावरून किती रुपयांवर वाढ झाली आहे? 3,09,000 रुपये. आर्थिक पाहणी अहवाल 2024-25 नुसार महाराष्ट्र राज्य दरडोई उत्पादनात देशात कितव्या क्रमांकावर आहे? पाचव्या क्रमांकावर आहे महाराष्ट्र राज्य. आर्थिक पाहणी अहवाल 2024-25 नुसार महाराष्ट्राचा उद्योग क्षेत्राचा विकास दर किती टक्के राहण्याचा अंदाज आहे? 4.9%. महाराष्ट्र राज्यात कोणत्या जिल्ह्याचे दरडोई उत्पन्न सर्वाधिक आहे 2024-25 नुसार?
मुंबई शहर व उपनगर. आर्थिक पाहणी अहवाल 2024-25 नुसार महाराष्ट्राच्या निर्मितीत सौर ऊर्जेचा वाटा किती टक्के आहे? 31.7%. आर्थिक पाहणी अहवाल 2024-25 नुसार महाराष्ट्राचा सेवा क्षेत्राचा विकास दर किती टक्के राहण्याचा अंदाज आहे? 7.8%. महाराष्ट्राचा 2023-24मध्ये एकूण अर्थव्यवस्थेचा वृद्धी दर किती टक्के होता? 7.6%. महाराष्ट्र राज्याचा अर्थसंकल्प 2025-26 कधी साजरा करण्यात आला? 10 मार्च 2025 रोजी. बॅरिस्टर शेषराव वानखेडे यांच्यानंतर कोणी महाराष्ट्राचा सर्वाधिक वेळा अर्थसंकल्प सादर करण्याचा विक्रम केला आहे? अजित पवार यांनी. महाराष्ट्र राज्याच्या अर्थसंकल्प 2025-26 मध्ये महिला व बालविकास विभागासाठी किती हजार कोटींची तरतूद करण्यात आली आहे? 31,907 कोटी रुपये. महाराष्ट्र राज्याचे अर्थमंत्री अजित पवार यांनी किती हजार कोटी महसूल तुटीचा अर्थसंकल्प 2025-26 विधानसभेत मांडला आहे? 45,000 कोटी. महाराष्ट्र राज्याचा अर्थसंकल्प 2025-26 मध्ये कृषी क्षेत्रासाठी किती हजार कोटींची तरतूद करण्यात आली आहे? 9,700 कोटींची, सॉरी, 9,700 कोटींची तरतूद करण्यात आलेली आहे. महाराष्ट्र राज्याचा अर्थसंकल्प 2025-26 मध्ये जलसंपदा क्षेत्रासाठी किती हजार कोटींची तरतूद करण्यात आली आहे? 16,000 कोटी रुपये. अर्थसंकल्प 2025-26 मध्ये ऊर्जा क्षेत्रासाठी किती हजार कोटींची तरतूद करण्यात आली आहे? 21,000 कोटी रुपये. महाराष्ट्र राज्याचा अर्थसंकल्प 2025-26 मध्ये ग्रामीण विकास क्षेत्रासाठी किती हजार कोटींची तरतूद करण्यात आली आहे? 11,480. महाराष्ट्र राज्याचा अर्थसंकल्प 2025-26 मध्ये नगरविकास विभागासाठी किती हजार कोटींची तरतूद करण्यात आली आहे? 10,629. 2025-26 मध्ये अर्थसंकल्प 2025-26 मध्ये आरोग्य क्षेत्रासाठी किती हजार कोटींची तरतूद करण्यात आली आहे? एकूण 3,887 कोटी. महाराष्ट्र राज्याचा अर्थसंकल्प 2025-26 मध्ये क्रीडा क्षेत्रासाठी किती हजार कोटींची तरतूद करण्यात आली आहे? 5,537 हजार कोटींची, सॉरी, 5,037 कोटींची. महाराष्ट्र राज्याचा अर्थसंकल्प 2025-26 मध्ये गृह विभागासाठी किती हजार कोटींची तरतूद करण्यात आली आहे? 2,237. महाराष्ट्र सरकार रस्ते विकासासाठी कोणाची मदत घेणार आहे? आशियाई डेव्हलपमेंट बँक. महाराष्ट्र राज्याचा अर्थसंकल्प 2025-26 मध्ये कोणत्या राज्यातील पानिपत येथे स्मारक उभारण्याची घोषणा करण्यात आली आहे? हरियाणा या ठिकाणी. अर्थसंकल्प 2025-26 मध्ये कोणत्या ठिकाणी छत्रपती संभाजी महाराजांचे स्मारक उभारण्याची घोषणा केली आहे? संगमेश्वर.
अर्थसंकल्प 2025-26मध्ये हातमाग विणकरांसाठी कोणत्या ठिकाणी अर्बन हट केंद्राची स्थापना करण्याची घोषणा करण्यात आली आहे? नागपूर. तर बघा, कोणत्या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांचे स्मारक उभारण्याची घोषणा करण्यात आली आहे? आग्रा. महाराष्ट्र राज्य अर्थसंकल्प 2025-26मध्ये कोणत्या ठिकाणी 250 एकर क्षेत्रावर इनोव्हेशन सिटी उभारण्याची घोषणा करण्यात आली आहे? नवी मुंबई. तर विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण महाराष्ट्र विशेष सर्व प्रश्न अभ्यासलेले आहेत, करंट अफेअर्स अभ्यासलेले आहेत जानेवारी ते मार्च या 3 महिन्यातील. यासारखेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.